घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सौमित्र आल्यामुळे मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न ट्विस्ट आलेला आहे. सौमित्र घरी आलेला आहे आणि या वेळेला सौमित्र घरी आल्यावरती त्याला नानांच्या सोबत राहण्याचा हे मिळाल्यावरती तो सतत विचार करत असतो की नानांची ही अवस्था कुणी केली, म्हणजे कसं काय हे सगळं घडलं. या सगळ्यामध्ये आता नानांना काय झालंय हे जाणून घेण्यासाठी खूपच उत्सुक आणि तो या गोष्टीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला एकट्यालाच जानकीच्या पाठोपाठ ऐश्वर्याची सगळी कारस्थानं माहिती असतात. आणि त्याच वेळेत तो सुमित्राला विचारतो, आई काय झाले, नाना कसे पडले, तू मला काही सांगशील का? यावरती सुमित्रा सांगते, मी खरं सांगू का तर मला माहीत नाही आहे, पण ज्या वेळेला मी हॉस्पिटलमध्ये होते ना त्यावेळेला इकडे ऐश्वर्या सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत आहे की या सगळ्यामध्ये जानकीने नानांना पाडलं, पण या सगळ्यावरती विश्वास ठेवणं जरा कठीणच आहे नाही का? यावरती सौमित्र म्हणतो, कठीण? अगं अविश्वसनीय आहे, जानकी वहिनी असं कधी करणारच नाही. आणि त्यातून त्यातून जर का ऐश्वर्या हे सगळं बोलते तर मात्र या सगळ्या गोष्टी कधीच खऱ्या होऊ शकत नाहीत. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. यावरती सुमित्रा म्हणते, मला शर्वरीसुद्धा हेच म्हटले होते. यावरती मग मात्र आता इकडे ऋष इकडे आता सौमित्र सांगतो, आई तू काळजी करू नकोस, मी एक काम करतो, मी जानकी वहिनीसोबत सगळं बोलतो. माझा जानकी वहिनीवरती शंभर टक्के विश्वास आहे. जानकी वहिनी या सगळ्यामध्ये कधीही कधीही नानांना असा धक्का तर सोड, पण नानांना साधा म्हणजे खर्चटूसुद्धा देणार नाही आहे, अशी आपली जानकी वहिनी आहे. आणि त्यातच हे सगळं तू बोलतेस ना, मला अजिबात पटलेलं नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते, नाही रे, म्हणजे माझा विश्वास नाही आहे, पण माझी अवस्था खूपच बिकट झाली. मी जितके दिवस इथे आहे ना तितक्या दिवसामध्ये तुला काय सांगू, घरामध्ये अशा काही घडामोडी घडतायत ना की त्यामुळे कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवावा, कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नये हे मला खरंच काही कळतच नाही आहे. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, आई जे सत्य आहे ते मी शोधून काढणार, त्याआधी मला जानकी वहिनीसोबत बोलायला. आता इकडे सारंग असतानाच मुद्दाम सौमित्र विषय काढतो आणि तो म्हणतो, सारंग काय झालं, नाना कसे पडले? यावरती आता मात्र सारंग थोडासा गडबडतो. यावरती सौमित्र म्हणतो, तुला जे ऐश्वर्याने सांगितलंय ते सांग, भले तुला काही वाटू दे न वाटू दे, तू तुला जे सांगितलंय ते सांग. असं म्हणत सारंगला विश्वासात घेत आता सौमित्रने त्याच्याकडून सगळं काढून घेण्याचा बरोबर प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला मग मात्र सारंग आता घडाघडा बोलायला लागतो.
सारंग सांगायला लागतो, मला ऐश्वर्या म्हटल्या की जानकी वहिनींनी हे सगळं केलेलं आहे, म्हणजे नाना जानकी वहिनींना ओरडले होते आणि ऋषिकेश दादाला. यावरती सौमित्र म्हणतो, नाना ओरडले म्हणून जानकी वहिनी आणि आपला ऋषिकेश दादा त्यांच्यावरती रागवतील का? शर्वरी म्हणते, हे बघ सारंग, माझासुद्धा या गोष्टीवरती विश्वास नाही. भले माझं वहिनीसोबत खटके उडत असतील, भले माझ्या वहिनीसोबत काही गोष्टी नसतील पटत, पण या गोष्टीवरती मी ठाम आहे की वहिनी वहिनी या सगळ्यामध्ये कधीही कधीही खोटं तर बोलणार नाहीच, पण या सगळ्यामध्ये वहिनी हे कृत्य कदापि करणं शक्य नाही. सारंग, तुला विश्वास वाटायला पाहिजे होता की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या जे काही करते त्यावरती तू विश्वास ठेवतोयस. यावरती आता मात्र जानकी सांगते, मी खरं सांगू का तर नाना शुद्धीवरती येण्याची मी वाट पाहत होते, पण आता मी सगळ्यांना खरं सांगते. तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर नाना शुद्धीवरती येईपर्यंत नक्कीच तुम्ही वाट पाहू शकता. असं म्हणत फायनली जानकीने सगळं सगळं आता सांगितलेलं आहे. जानकी सांगते की ज्या वेळेला इकडे सारंग भाऊजी आणि आता ऐश्वर्याने सही करून सयाजी काकांचं नाव टाकलं, त्यावेळेला सयाजी काकांनी तिप्पट भाव वाढवल्यामुळे आता शेतकरी चिडले. हे ज्या वेळेला नानांना समजलं त्यावेळेला नानांनी मला बोलवलं आणि सांगितलं की हा असा प्रकार घडला. हे नानांना माहितीच नसतं. नानांना फक्त वाटलं की खोटे दागिने दिलेत, पण खोटे दागिनेसुद्धा मी नाही घडवलेले आहेत. मला नाही माहिती खोटे दागिने कुणी घडवलेत, पण या सगळ्यामध्ये मला ऐश्वर्यावरती डाऊट आहे, पण पुरावा काहीच नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल मी कधीच काही बोलू शकत नाही आहे. पण मला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये मी कोणत्याही पद्धतीने आता या सगळ्यामध्ये नानांना ढकललेलं नाहीच आहे. पण ज्या वेळेला मी तिकडे नानांना हे सांगितलं त्यावेळेला ऐश्वर्या माझ्या रूममध्ये होती. ऐश्वर्याने सगळं ऐकलं, बाहेर येऊन नानांची गयावया करायला लागली आणि नानांनी मात्र या सगळ्यामध्ये मी तुझं भिंग फोडणार असं सांगितल्यावरती ऐश्वर्याने माझ्या डोळ्यात देखत त्यांना धक्का दिला. मी खरं तर तुम्हाला हे सांगू का तर या सगळ्यामध्ये मी बघितलेलं आहे स्वतः धक्का देताना, आणि मी धक्का देताना पाहिलं, नाना मला सांगत होते वाचव वाचव, मी तोपर्यंत तिकडे जाणार, तोपर्यंत हिने डाव साधलेला होता. हा डाव साधल्यादा मला हिने आरोपी धरलं. तिच्या हातामध्ये असलेली शाल तिने माझ्या हातात दिली, माझ्या हातात शाल दिली आणि त्यानंतर मला धक्का दिला आणि मला सांगितलं, आईनं सांगितलं की हे सगळं जानकी वहिनींच्या हातात होतं. असं म्हटल्यावर शर्वरी सांगते, माझा ऐश्वर्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. जानकी वहिनी ते सांगते हे होण्याची शक्यता नक्कीच असू शकते, पण जे ऐश्वर्या सांगते ते होण्याची शक्यता शून्य आहे. किती काही झालं तरी आपण जानकी वहिनीला जितक्या चांगल्या पद्धतीने ओळखतो ते तिला आपण ऐश्वर्याला नाही ओळखत आहोत. यावरती सौमित्र म्हणतो, सारंग ऐक, आत्ता हा असा प्रसंग घडलाय ना म्हणून मला वाटते की माझं गप्प बसणं चुकीचं आहे. म्हणजे मी या सगळ्यामध्ये गप्प बसलो असतो तुझा संसार वाचावा यासाठी, पण आत्ता नाही, आत्ता मी हा संसार टिकूच देणार नाही आहे, म्हणजे मला हा संसारच नको आहे. मी या सगळ्यामध्ये आता ठरवलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी आता या सगळ्यामध्ये खरं बोलणार. तुला माहिती आहे मागच्या वेळेला मी घर सोडून का गेलो होतो? मी घर सोडून याच कारणासाठी गेलो होतो, कारण कारण मला गच्चीवरती तू जो तुझ्या फोनमधून मेसेज आला ना, तो तुझ्या फोनमधून नसून आलेला, मुद्दाम हिने केलेला होता आणि मला गच्चीत बोलवलं. मला गच्चीत बोलवल्यावरती तिने मला सांगितलं की मला सारंगवरती प्रेम नाही आहे, तुझा पण संसार मी टिकू देणार नाही आणि याच कारणासाठी मी इथे आले. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुणाकुणावरती विश्वास ठेवायचा नाही आणि फक्त ऐश्वर्यावरती विश्वास ठेवायचा अशी अवस्था सारंगची झालेली असते. सारंगला खूपच टेन्शन येतं, म्हणजे आपण काहीतरी चुकीचं करतोय का? यावरती सौमित्र म्हणतो हे सगळं ऋषिकेश दादा, जानकी वहिनी आणि नाना या तिघांना माहिती आहे, आईला सुद्धा आम्ही काही सांगितलेलं नाही आहे. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावरती मग मात्र शर्वरी म्हणते जर का ती आपल्या सौमित्र दादाच्या अजूनही मागे आहे, त्या दोघांचा संसार मोडायला निघाले, सारंग तूच विचार कर, जी मुलगी आपला संसार मोडायला निघते आहे ती मुलगी तुझी कशी होऊ शकते? तू मला एक गोष्ट सांगशील का? तुझा ते विश्वास बसतो का? सारंग म्हणतो नाही, माझा पण विश्वास नाही आहे की जानकी वहिनी हे करेल, पण या सगळ्यामध्ये आता सत्य काढायचं कसं? त्यावरती सौमित्र म्हणतो आता आपण फक्त आणि फक्त नाना शुद्धीवरती येण्याची वाट पाहायची आहे. नाना एकदा का शुद्धीवरती आले की मग या सगळ्यामध्ये आपण आपण आता त्यांच्याकडूनच सत्य घेऊन फायनली फायनली आता मात्र ऐश्वर्याची रवानगी पोलिसात करायची आणि तुला कितीही वाईट वाटलं तरी या घरात राहण्याच्या ती योग्य नाही. जर जानकी वहिनी सांगतायत की तिने या सगळ्यामध्ये नानांना ढकललंय तर ती उद्या कुणाचाही जीव घेऊ शकते. यावरती सारंग म्हणतो त्यांनी तर माझी शपथ घेतली होती, आईंची शपथ घेतली होती. त्यावरती सौमित्र म्हणतो बघितलंस, शपथ घेणं तिच्यासाठी फुटकळ आहे, तिच्या वडिलांची का नाही शपथ घेतली? समजतंय का तुला? हे सगळं अशा पद्धतीने घडलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र तू आता जरा सावध राहा. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो ठीक आहे. आता मात्र शर्वरी म्हणते आपण सगळ्यांनी तिच्यावरती लक्ष ठेवूया, कारण जी मुलगी नानांना ढकलू शकते ती मुलगी नाना शुद्धीत येऊ नये म्हणून पण प्रयत्न करू शकते आणि त्याचसाठी आपल्याला आता मात्र या सगळ्यामध्ये तिच्यावरती लक्ष ठेवून राहायलाच पाहिजे असं म्हणत इकडे आता खूप मोठा इशारा आता इकडे दिलेला असतो शर्वरीने. जानकी म्हणते thank you, तुम्ही सगळे माझ्या पाठीशी आहात, मला एकटीला पाडलं नाहीत. यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण म्हणतात नाही जानकी वहिनी, आम्ही तुझ्या पाठीशी राहणं हे गरजेचं आहे, कारण तू दरवेळेला आमच्या पाठीशी राहिलेली आहेस.
फायनली निर्णय ठरतो आणि आता ऐश्वर्यावरती लक्ष ठेवायचं ठरतं. त्यातच आता जानकीचा उपवास असतो. जानकी देवी आईची प्रार्थना करत असते आणि देवी आईकडे साकडं घालत असते, नानांना लवकर बरं कर. आणि ऐश्वर्याने साप पाठवलेला तो पण जानकी आपल्या हातावरती झेलते आणि नानांचा जीव वाचवते. आता सौ इकडे ऋषिकेशने हे पाहिल्यावरती तो सगळ्यांना ही घटना सांग ऋषिकेश सगळ्या भावांना सांगतो आणि तो सांगतो, बघितलं मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, आत्ता आपल्याला सगळ्यांना एकत्र यायला पाहिजे, कारण मी स्वतः बघितलंय की जानकीने स्वतःच्या हातावरती सापाचं चावणं घेतलं, कारण तो साप नानांना चावत होता. आता तरी तुमचा विश्वास बसलाय का की या सगळ्यामध्ये जानकी हे करू शकत नाही? यावरती आता सगळे चौघ भाऊ एकत्र येऊन ऐश्वर्याला धडा शिकवण्याची शपथ घेतात आणि आता मोठा डाव रचला जातो आणि या डावात सुमित्राला पण सामील करून घेतलं जातं. सुमित्राला आता या डावात सामील करून घेत इकडे सुमित्रा एकटीच असते जिच्यावरती ऐश्वर्या विश्वास ठेवलेला असतो, कारण ऐश्वर्याला खात्री असते की सुमित्रा आपल्या विरोधात काही करणार नाही, आपण तिला बरोबर अडकवलंय. आणि याचाच फायदा घेऊन आता मात्र सगळं सगळं घडलेला प्रकार इकडे आता सौमित्र सांगतो आणि तो म्हणतो, आई ती तुझा वापर करते, तर तू आता तिला धडा शिकव, तिने नानांना मारलं हे तिच्याच तोंडून काढून घे. आणि आता इकडे सुमित्रा सांगते की नाना शुद्धीवरती आले, नाना शुद्धीवरती आलेले आहेत आणि मी नानांना आता मात्र सगळं सत्य विचारणार आहे आणि यामध्ये जो कोणी दोषी असेल त्यासाठी पोलिसांना ऑलरेडी बोलवून घ्या. नाना उठेपर्यंत पोलीस इकडे आले पाहिजे, जे काही खरं आहे जे काही खोटं आहे ते सगळं सगळं कळलं पाहिजे. मी फक्त देवाच्या पाया पडून येते आणि तोपर्यंत नानांच्या खोलीत कोणीही जाणार नाही असं म्हणत इकडे सुमित्राने इशारा दिलेला असतो. आता मात्र हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि ती विचार करते, नाही नाही, ह्या देवाच्या सगळेजण पाया पडून येईपर्यंत नानांचा खेळ खतम झालाच पाहिजे असं म्हणत ती आता नानांचा खेळ खतम करण्यासाठी चाललेली असते, नानांना मारण्यासाठी चाललेली असते. आता नाना झोपेत असतात, अजूनही नाना शुद्धीवरती आलेले नसतात, पण इकडे खोटं खोटंच ऐश्वर्याला सगळ्यांनी हे सांगितल्यामुळे मग मात्र आता इकडे ऐश्वर्या येते आणि आता नानांना मारण्याचा चक्क प्रयत्न करायला लागते आणि तिच्या मागोमाग जानकी येते आणि बघितलं हे ऐश्वर्याचं खरं रूप आहे. ऐश्वर्या आपल्या स्वार्थासाठी कुणा कुणाला ती बक्षू शकत नाही, कुणालाही मारायला ती कमी करणार नाही. आणि त्याचमुळे मी हे सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होते की ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे आणि ऐश्वर्या आत्तासुद्धा नानांना मारायला आलेली आहे. आता मात्र सुमित्रा खूप चिडते, ऐश्वर्याच्या सणसणीत एक थोबाडीत देत आणि चल इथून चालती हो, तुला अडकवण्यासाठी आम्ही हा डाव रचला होता, तुझा खेळ संपलेला आहे, बाद झालं ऐश्वर्या, आता तुला या सगळ्यामध्ये कुणी कुणी वाचवू शकणार नाही, चालती हो इथून असं म्हणत मात्र आता इकडे ऐश्वर्याची हकलपट्टी तर होते, पण या सगळ्यामध्ये नानांना शुद्ध येत.
नानांना शुद्ध आल्यावरती मग मात्र इकडे सुमित्रा सुमित्रा आभार मानायला लागते जानकीचे. ती जानकीला सांगते, जानकी आज तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. तू नऊ दिवसाचा उपवास केलास त्यासाठी हे सगळं घडलंय. या नऊ दिवसामध्ये मी देवीच्या एकाही उपवास किंवा एकही याचं दर्शन घेतलं नाही, पण माझ्यासाठी नऊ देवतांचं रूप तू आहेस. मी तुझं पूजन करणार आहे. आज या सगळ्यामध्ये नाना आउट ऑफ डेंजर आहेत. आता नानाने अजूनही ऐश्वर्याने ढकललं हे सांगणं बाकी असलं तरी बऱ्यापैकी सगळ्यांचा त्याच्यावरती विश्वास बसलेला असतो. आणि सौमित्रने या सगळ्यामध्ये आता जानकीची बाजू उचलून धरत फक्त सुमित्राचे नाही तर सारंगचे डोळे उघडून ऐश्वर्याची खरी कारस्थानं सगळ्यांच्या समोर आणलेली असतात. आणि त्यामुळे सौमित्र हा एक प्रकारे जानकीसाठी आता मात्र देवच बनून आलेला असतो जानकीला निर्दोष सोडवण्यासाठी. आणि सगळ्या भावंडांना पुन्हा एकदा एकत्र आणत सावत्रपणाचा कलंक मिटवून टाकत इकडे सौमित्रने आनंदाने आता सगळ्यांना जवळ केलेलं आहे.